सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
क्रियशील पेन्शनर्स असोसिएशन खामगाव या संस्थेची वार्षिक सभा बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता सुरजदेवी महिला महाविद्यालय खामगावच्या सभागृहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तुकाराम अर्जुन निखाडे हे होते. प्रमुख पाहुणे बबनराव शंकरराव इटे, गिरामन ब्राह्मणे, शंकरराव वानखडे तसेच सत्कारमूर्ती ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारुख सर मंचावर विराजमान होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलित करण्यात आले. त्यानंतर ज्ञात अज्ञात दिगवंत आजीव सभासदांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. या प्रसंगी मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पहार व शाल देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर सुरेश खर्चे यांनी प्रास्ताविक मांडले. नंतर यावर्षी दोन हजार चोवीस साली सत्कारमूर्ती पत्रकार मोहम्मद फारुख यांना यावर्षी सुमारे सात संस्थांनी त्यांचा गौरव केला आहे. त्यात महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस औरंगाबाद, समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस पुणे, वर्ल्ड शायनिंग अवॉर्ड दोन हजार चोवीस, राष्ट्रीय सेवा सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस, इंटरनॅशनल अचिव्हर्स अवॉर्ड दोन हजार चोवीस, ग्लोबल प्रेस्टिजियस पुरस्कार दोन हजार चोवीस, राज्य मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्र प्रदेश सन्मानपत्र दोन हजार चोवीस यांचा समावेश आहे. त्यांच्या या सत्काराबद्दल क्रियाशील पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीने शाल, मोमोटे देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर नव्वद वर्ष व पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या पंचवीस सभासदांचे शाल, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये रामदासजी म्हसने, गजानंद कानू कानूनगव, डॉक्टर बडे, कमर अहमद खान, अशोक मुळे, मेश्राम साहेब सभासदांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन यशोचित सत्कार करण्यात आले. या प्रसंगी मेश्राम साहेब यांनी संस्थेला एक हजार रुपये तसेच वयाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर अशोक मुळे यांनी सात हजार पाचशे रुपये देणगी दिली. त्यानंतर मंचावर विराजमान मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात निखाडे यांनी सांगितले की संस्थेच्या वतीने पेन्शनर्स असोसिएशनचे सभासदांचे अडकलेले काम पूर्ण करण्यात आले आहे. सध्या अंदाजे एक हजार आजीव सभासद आहे. या सभेला मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. संचालन सुरेश खर्चे यांनी तर आभार प्रदर्शन रवींद्र खर्चे यांनी व्यक्त केले. सभेला यशस्वीतेसाठी तुकाराम निखाडे, शंकरराव वानखडे, बाबूराव धोरण, रवींद्र खर्चे, चंद्रकांत निंबोळकर, कळमकर साहेब इत्यादींनी परिश्रम घेतले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.